लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्याचशा दूध संघातील आणि दूध डेअरीतल्या दूध उत्पादक दू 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 शेतकऱ्यांचे गेले आठ महिन्यापूर्वीचं जे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे पाच रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे ते काही शेतकऱ्यांनी कागदाची प्रोसेस पूर्ण केलेली असतानासुद्धा ते पैसे माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा आहेत त्यातल्या त्यात आता वैराग भागातील काही शेतकरी आलेत मोहोळला मोहोळ तालुक्यातील काही शेतकरी आहेत व्याटसनला यांचं दूध गेलेलं आहे परंतु सगळी कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा यांचं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं पाच रुपये अनुदान या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा आहे आणि विशेष म्हणजे गेल्या दोन महिन्याखालीच आदरणीय दुग्धविकास मंत्री विखे पाटलांनी एक जुलै पासून पाच रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करतो आणि प्रति लिटर दुधाला पस्तीस रुपये दर, दर जाहीर केलेला आहे परंतु विखे पाटलांना सांगतो की तुम्ही सकार महर्शी विखे पाटलांचे सुपुत्र आहात तुमच्या आयुष्यात तुमचे वडील कधी खोटे बोलले नाहीत पण तुमचा जरा वेगळा चेहरा आम्हाला डोळ्या पुढे दिसतोय एक जबाबदार राज्याचे कॅबिनेट दुग्ध विकास मंत्री तुम्ही अक्षरशः आठ महिन्याची बिलं जमान आहेत सचिव आहेत हो पी ए आहेत त्याची चौकशी कधी करताय तुम्ही माझा दूध उत्पादक शेतकरी मरून चाललाय तुम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही नुसतं टी व्ही माझा टी व्ही नाईन आय बी एल ना नुसत्या मुलाखती द्यायच्या आणि बनावट बोलायचं ही धंदे आता बंद करा माझा शेतकरी मरतोय तातडीने तुम्ही चुरापेंड असो सुग्रास पिंडीचे भाव बघा त्यांचे दर वाढलेले आहेत पण दुधाचा पाच रुपये दहा रुपये दर कमी होतो त्या शेतकऱ्यांना प्रति लिटर पस्तीस रुपये सुद्धा जर परवडत नाही प्रति लिटर बेचाळीस रुपये दर द्यावा या मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य ज्यांनी शेतकरी संघटने तमाम शेतकऱ्यांना घेऊन मोहोळचे कर्तध्यक्ष तहसीलदार मान्य सचिन मुळीक साहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना लिखीन निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे जानेवारी फेब्रुवारीचं अनुदान व्यासन डेअरीचा जमा झालं पाहिजे दोडला असो इतर दुष्संघ असो त्यांच्याद्वारे कागदपत्र फाईल केलेले मंत्रालयात तरी पण तुम्ही त्यांचं अनुदान जमा केलेलं नाही तातडीने ते अनुदान जमा करावं अन्यथा व्यासनच्या गेटमधून एक ही दुधाचा टँकर आम्ही येत्या अठ्ठावीस तारखेनंतर जाऊ देणार नाही मान्य पोलिस अधिकारी कर्मचाऱ्यांना आम्ही विनंती करतोय तुम्ही पण शेतकरी ते मुलं आहात तुम्हाला रिसर निवेदन देऊन कळवतोय आम्ही काही गुंडगिरी करण्यासाठी ते टँकर अडवणार नाहीत आमचा पोटाचा प्रश्न आहे नियमाप्रमाणे जाहीर केलेले पैसे आमच्या खात्यात जमा करावेत अन्यथा एक दुधाचा टँकर गेटच्या बाहेर जाऊ देणार नाही यात जमा यात होणाऱ्या परिणामाला स्वतः दुग्ध विकास मंत्री जबाबदार असतील तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा